नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता उडदाचे पापड ना ह्या चाळणीवरती ठेवून तुम्ही म्हणाल ही कुठली रेसिपी. ही रेसिपी ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. आयत्या वेळेस तुम्ही करू शकता. ह्याच्यासाठी जास्तीचं साहित्यसुद्धा आपण घेतलेलं नाही. पण ही रेसिपी नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला लागणार आहेत आजच्या रेसिपीसाठी मेन साहित्य, ते म्हणजे उडदाचे पापड. आता जरा ते आपण बाजूला ठेवूयात आणि इथं सुरुवातीला ना एक छोटं वाटण करून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आठ ते नऊ इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, तीन ते चार हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून तुकडे करून घेतलेत. त्याचबरोबर अर्धा चमच इतके जिरे घातलेत. आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी जरासुद्धा वापरायचं नाही, भरड भरडच असं वाटण करून घ्यायचं आहे बघा. आता आपण हे तयार झालेलं वाटण बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत ना आपल्याला इथं घ्यायचं आहे एक बाऊल. बाऊलमध्ये आपण घेणार आहोत बेसनचं पीठ. आता बेसनचं पीठ तुम्ही घरी दळलेलं वापरलात तरीसुद्धा चालेल किंवा अगदी रेडीमेड बाजारामध्ये सहजपणे मिळून जातं आहे ते घेतलात तरीसुद्धा चालेल. बेसनचं पीठ बघा फक्त इथं एक कप इतकंच घेतलेलं आहे. अगोदर मी चाळून घेतलेलं आहे त्यामुळे इथं चाळून घेतलेलं नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं चाळून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथं घेणार आहे पाव कप इतकं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बारीक रवा घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण केलेला जो ठेचा होता बघा तो घालून घेणार आहोत. मिरचीचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जसं मुलं तिखट खातात ना त्याच्यानुसार तुम्हाला मिरची इथं घ्यायची आहे. इथं मी केलेला संपूर्ण ठेचा हा वापरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण काही मसाले घालून घेऊयात. ते म्हणजे बघा एक पाव चमच इतकी हळद, त्याचबरोबर इथं घेणार आहोत आपण चवीनुसार मीठ. तर थोडंच मीठ घालायचं कारण पापड करताना आपण पापडामध्ये सुद्धा मीठ वापरलेलं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे धना पावडर, अर्धा चमच इतकी धना पावडर. धना पावडर जर नसेल तर मिक्सरला ज्यावेळेस आपण वाटण केलं ना त्यावेळेस तुम्ही तिथे धने टाकलात ना तरीसुद्धा चालेल. एक पाव चमच इतका गरम मसाला, एक चमच भरून तीळ घातलेले आहेत, त्याचबरोबर अर्धा चमच इतकं लाल तिखट. चव छान चटपटीत यावी ह्याच्यासाठी अर्धा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर स्वच्छ धुवून बारीक चिरलेली पालक. पालक नसेल तुमच्याकडे नाही वापरा तरीसुद्धा चालेल, फक्त कोथिंबीर धुवून चिरून घालू शकता. पण सध्या माझ्याकडे पालक होती ना म्हणून इथं मी पालक घातली. सुरुवातीला पाणी ओतायची घाई करायची नाही कारण कोथिंबीर आणि पालक जे स्वच्छ धुतलेले असते त्याचा ओलसरपणा आहे. आणि आता आपल्याला कमीत कमी पाणी घालून ना हे असं बॅटर करून घ्यायचं आहे. जरा घट्टच ठेवायचं आहे, बिलकुलसुद्धा सैलसर किंवा अगदी भज्याला कसं आपण जरा सैलसरच करतो तसं करायचं नाही, जरा घट्टच मळून घ्यायचं आहे बरं का. पाणी अगदी तुम्हाला थोडं थोडंच घालायचं आहे. साधारण एक अर्धा कप इतकंच पाणी लागतं, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी लागत नाही. अगदी तुम्हाला कमीसुद्धा पाणी लागेल. बघा छान प्रकारे ह्याच्या गुठळ्या ज्या असतात ना त्या अशा मोडून घ्यायच्या, म्हणजे कसं सर्वांचा छान प्रकारे एकजीव व्हावा. बघा भजीचं पीठ ना ह्याच्यापेक्षा थोडं सैलसर असतं, पण जरा हे असं घट्ट मळून घ्यायचं.
आता छान प्रकारे हे पीठ आपलं इथं एकजीव झालेलं आहे. आता आपण जरा हे बाजूला ठेवूयात. वेळ जर तुमच्याकडे असेल तर अगदी पाच दहा मिनटं भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. आता ही चाळण आपल्याकडे असतेच बघा वड्या किंवा मोदक उकडण्याची, तर ते चाळणीला ना तेल किंवा तुम्हाला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं. तर आज आपण करत आहोत झटपट पद्धतीत उडदाच्या पापडाच्या वड्या. तर उडदाचे पापड बघा हे घरी मी बनवलेत, ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेच. तुम्ही विकतचे उडदाचे पापड घेतलात तरीसुद्धा चालेल. उडदाचे पापड बघा आपण डब्यामध्ये भरून ठेवतो, त्यामुळे ते कडक असतात, वर्षभरासाठी साठवणुकीचे केलेले असतात. पण आपल्याला अगोदर दहा मिनटं हे हवेशीर ठेवायचे आहेत, म्हणजे हे पापड नरम होतात. आपल्याला हे असे नरम झालेले पापड वापरायचे आहेत, म्हणजे ना पापडाला आपण हे बेसनचं मिश्रण लावत असताना पापड हा आपला तुटला जाणार नाही. आता एक उडदाचा पापड घ्यायचा इथे, बाकीचे बाजूला ठेवायचे. आपण तयार केलेलं जे मिश्रण होतं बघा बेसनचं, ते छान सगळीकडे पसरवायचं. जसं आपण अळूच्या वड्या करतो बघा अगदी तशा. कसं आपण बेसनचं मिश्रण लावतो, परत दुसरं पान ठेवतो, परत बेसनचं मिश्रण, परत पान ठेवतो आणि रोल करतो. इथं मात्र आपल्याला रोल करायचं नाही, फक्त छान एकावर एक पापड तीन चार तुम्ही ठेवू शकता आणि मध्ये असा एक थर द्यायचा बेसनचा. तुमच्या आवडीनुसार जाड बेसनचा थर देऊ शकता, अगदी पातळ दिला तरीसुद्धा चालेल. शक्यतो करून बेसनचा थर हा जरा जाडच ठेवायचा, म्हणजे तेलामध्ये ना ह्या वड्या तळत असताना सुटल्या जात नाहीत. त्यामुळे तर इथं एकावर एक मी चार पापड ठेवलेत बघा आणि चार पापडाला मध्येतून असं मिश्रण बेसनचं लावलेलं आहे. तर ना वड्या करण्यासाठी हे चार पापडांचा थर इथं लावून झाला. आता आणखीन इथं एक मी करून घेत आहे सेम पद्धतीत. एकूण मी आठ पापड वापरलेत, म्हणजे चार एक पापड परत बेसनचा थर, पुन्हा एक पापड परत बेसनचा फळ, असे एकावर एक चार थर. आपण घेतलेलं बेसनचं मिश्रण ना अगदी परफेक्ट झालं आहे, एकदम थोडंसं असं उरलेलं आहे त्याचे ना मी भजी सोडली, म्हणजे कसं आपलं जरासुद्धा मिश्रण वाया जाणार नाही. आता आपण ना हे वाफून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये खाली पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवायचे, आपण केलेल्या ह्या पापडांचा थर ठेवायचा, झाकण ठेवून आपण सात ते आठ मिनटं वाफवून घेणार आहोत. वाफवायला सुद्धा वेळ लागत नाही. आता हे तयार झालं कसं समजायचं माहिती आहे का, ह्याला बोट लावून बघायचं.
मिश्रण बघा आपल्या हाताला जरासुद्धा लागत नाही, म्हणजे हे छान प्रकारे तयार झालं समजायचं आणि चाळण खाली काढून घ्यायची.
गॅस मात्र मध्यमच ठेवायचा बरं का. आता ही चाळण खाली काढून घेतले बघा, चाळणीला तेल लावल्यामुळे जरासुद्धा चिकटलेलं नाही, सहजपणे ना बाहेर निघालं. आता हा पहिला थर आपला वाफून झाला. आता दुसरा थर आणखीन एक केलं ना, मग पुन्हा चाळणीला तेल वगैरे लावण्याची काहीच गरज नाही. पुन्हा सेम अलगद हाताने आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे बघा मध्यभागी. पुन्हा कढईवरती ही चाळण नेऊन ठेवून झाकण ठेवायचं आणि सात ते आठ मिनटं वाफून घेणार आहोत. आता अगोदरचं तोपर्यंत बघा छान प्रकारे थंड झालं आहे. आता आवडीनुसार तुम्ही ह्याच्या वड्या कापून घेऊ शकता, अगदी मोठ्या चौकोनी आकारामध्ये, अगदी छोट्या आकारामध्ये. तर इथं मी छोट्या आकारामध्ये कापून घेत आहे. आपण नेहमी बघा इतर वेळेस कोथिंबीरीची वडी करतो, शिवाय पालकाची वडी करतो, मेथीची वडी करतो, शिवाय अळूची सुद्धा वडी करतो. पण प्रत्येक वेळेस ना त्याचं त्याचं सामान आणावं लागतं तेव्हाच ती वडी होते. कधीतरी काहीतरी चटपटीत खायचं हवं असतं, शिवाय ताटामध्ये काहीतरी तोंडी लावायला हवं असतं.
मग आपल्या घरी वर्षभराचे तर साठवणीमध्ये बघा उडदाचे पापड तर असतात. मग तुम्ही आयत्या वेळेस हे बेसनचं मिश्रण करून ना ह्या अशा उडदाच्या पापडाच्या वड्या तुम्ही करू शकता. करायला देखील सोपे आहेत आणि खायला म्हणाल तर एक नंबर लागतात बरं का. अगदी जेवण तुमचं दोन घास जास्तीच होणार. नेहमी आपण त्याच त्याच चवीच्या वड्या तर खातोच हो, पण कधीतरी ह्या उडदाच्या पापडाच्या वड्या करून बघा, अगदी खायला चवीला देखील भन्नाट लागतात बरं का.
कुठलीही वडी करायचं म्हटलं ना तर त्याचा रोल करावा लागतो, पण ह्याचं काही तसं झंझट नाही हां. फक्त पापडावरती तुम्हाला थर लावून छान प्रकारे वाफवून घेऊन मग काय आवडीनुसार कापून घेऊन तळून घ्यायचे आहेत. इतक्या सोप्या आहेत. आता वड्या तर सर्व कापून झाल्या, आता आपण ह्या तळून घेणार आहोत.
तर ना पॅनमध्ये बघा साधारण दोन पळी तेल इतकं हलकं गरम करून घेतलंय बरं का.
आता एक एक करून ह्या वड्या तेलामध्ये सोडून ना आपण शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय करून घेतला तरी चालेल. म्हणजे भजी बघा आपण कढईमध्ये तेल गरम करून कसे तळून घेतो, अगदी तुम्ही तशा ह्या वड्या तळून घेतला तरीसुद्धा चालेल. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे. आणि तुम्हाला वाटलं एक बाजू छान लालसर रंग झाले, मग ह्या वड्यांना अशा पलटी करून ह्या बाजूने सुद्धा छान प्रकारे आपण तळून घेणार आहोत. इथं छोट्या छोट्या ह्या वड्या केल्या ना अशा दिसायला छान दिसतात, अगदी खुसखुशीत कुरकुरीत होतात. त्यामुळे ना इथं मी ह्या छोट्या अशा वड्या कापून घेतल्यात आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा तळून होतात बरं का. आता बघा दोन्ही बाजूने छान प्रकारे ह्या वड्या आपल्या तळून झाल्यात. आता आपण ह्या तेलाबाहेर करणार आहोत. त्यावेळेस आपण ह्या वड्या बघा वाफवून घेतल्या. तुम्ही कापून ना एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये जर भरून ठेवलात ना अगदी आठवडाभर खराब होत नाहीत. मग तुम्हाला पाहिजेत त्यावेळेस तुम्ही गरमागरम अशा प्रकारे तळून घेऊ शकता. वड्या ना आयत्या वेळेस होतात, अगोदर कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही. फक्त तुम्हाला ना हे पापड अगोदर साधाळून घ्यावे लागतात. पण हे पापड नरम होण्यासाठी तुम्ही ह्याच्यावर पाण्याचा शिंतोडा किंवा हे पापड ओलवून जरासुद्धा घ्यायचे नाहीत. आता ना पावसाळ्याचे दिवस आहेत, डब्याच्या बाहेर काढून अगदी पाच मिनिटं ठेवलात तर पापड हे लगेच नरम होतं, मग त्याच्यात तुम्ही वड्या करू शकता. बघा किती लेयर्स बाज इथं आपल्या ह्या वड्या तयार झाल्या. जर ह्याच्यापेक्षा जास्त लेयर्स बाज वड्या हव्या असतील ना तर आणखीन एखादा किंवा दोन पापडाचा थर लावू शकता. इथं ह्या सुद्धा वड्या बघून घ्या किती लेयर्स बाज छान कुरकुरीत खुसखुशीत झाल्यात, तेलकट सुद्धा जरा सुद्धा झाल्या नाहीत बघा.
गॅस हा बारीक करून अशा वड्या तळून घेतलात ना म्हणजे ह्या खुसखुशीत होतात बरं का. आता तुम्हाला ह्याच्या दिसण्यावरनं समजत असेल मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही ह्याच्या अगोदर ह्या कधी उडदाच्या पापडाच्या वड्या केल्या का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा किती छान साधी सोपी रेसिपी आहे, बिघडण्यासारखं ह्याच्यामध्ये काहीच नाही, परफेक्ट अशी रेसिपी दिली आहे, त्याच्यामुळे करून पाहायला हरकत नाही. माझा नेहमी एकच हेतू असतो, रेसिपी साधी सोपी असावी जेणेकरून सर्वांना करून पाहता यावी. तुम्हाला असे छान छान साधे सोपे व्हिडिओ पाहायला आवडतील का नाही, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल आणि इथं बघूनसुद्धा समजत असेल किती छान प्रकारे झालेत. ह्याच्या अगोदर बघा मी वेगवेगळ्या प्रकारचे वड्यांचे व्हिडिओ अपलोड केलेत, ते नक्कीच तुम्ही सुद्धा पाहून वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या करू शकता. आजची सुद्धा एकदम आगळी वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या वड्या कशा झाल्यात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.